नमस्कार, Assal Marathi किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आता नारळी पौर्णिमा जवळ आलेली आहे, त्यानिमित्तानं आपण बनवणार आहोत ओल्या नारळाची बर्फी किंवा ओल्या नारळाच्या वड्या. तर त्यासाठी मी एक नारळ फोडून घेतलेला आहे. नारळ जास्त कवळा घ्यायचा नाही किंवा जास्त पाणी नसलेला सुद्धा घ्यायचा नाही. अशा पद्धतीचा असं थोडीशी काळसर पाट आहे असा नारळ घेतलेला आहे मी आणि यावरची मागची काळी पाट मी काढून घेतलेली आहे सगळी. तर आपल्याला याचे बारीक असे काप करून घ्यायचे आहेत नारळाचे. असे एकदम बारीक काप करायचे आहेत आपल्याला. बारीक काप केल्यामुळे मिक्सरमधून हे व्यवस्थित एकसारखं याचं मिश्रण होतं, त्यामुळे आपल्याला बारीकच काप करून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे बारीक काप करायचे आहेत आपल्याला. अशा प्रकारे मी नारळाचे बारीक काप करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता, एकदम असे बारीक घेतलेले आहेत काप करून. आता आपल्याला हे मोजून घ्यायचे आहेत. एक वाटी आणि थोडेसे वर नारळाचे काप झालेले आहेत. तर आता आपल्याला याला पाऊण वाटी साखर घालायची आहे. इथं मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला हे नारळाचे काप घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथं मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. नारळाच्या अर्धीच मी साखर घेतलेली आहे. त्यानंतर मी इथं मिल्क पावडर घेतलेली आहे. तर आता आपल्याला 4 चमचे मिल्क पावडर घालायचे आहे. तुम्ही या जागे दुधावरची साय किंवा दूधसुद्धा घालू शकता. इथं मी 4 चमचे मिल्क पावडर घातलेले आहे. तर आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे एकदम. अशा प्रकारे आपलं मिश्रण झालेलं आहे. असं एकदम बारीक करून घेतलेलं आहे मिश्रण. मी इथे एक कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 1 चमचा तूप घालायचा आहे, साजूक तूप घालायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे मिश्रण या कढईमध्ये घालून घ्यायचं आहे. गॅस आपल्याला एकदम मीडियम ठेवायचा आहे. गॅस आपल्याला अजिबात वाढवायचा नाही आहे.
आता आपल्याला याला एकसारखं हलवत राहायचं आहे. याला अजिबात सोडायचं नाही, एकसारखं याला हलवत राहायचं आहे आपल्याला. 10 ते 12 मिनिट हे मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिट झालेलं आहे परतून आपलं मिश्रण. साखर घातल्यामुळे सुरुवातीला थोडंसं हे सैल होतं मिश्रण, थोडंसं पातळ, आणि नंतर जसं जसं आपण परतत जाईल तसं तसं हे मिश्रण घट्ट होत राहतं. 2 ते 3 मिनिट झालेलं आहे मिश्रण आपण परतत आहोत. तर थोडंसं असं सैलसर झालेलं आहे मिश्रण. आपल्याला गॅस अजिबात वाढवायचं नाही, एकदम बारीक गॅसवर आपल्याला हे मिश्रण परतायचं आहे. 3 ते 4 मिनिट झालेलं आहेत मिश्रण आपलं परतून घेतलेलं आहे. तर आणखीन आपल्याला 7 ते 8 मिनिट हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. 9 ते 10 मिनिट झालेलं आहे. तर आपलं मिश्रण बरंच असं घट्टसर झालेलं आहे, पॅन सोडत आहे. तर आपल्याला आणखीन 3 ते 4 मिनिट हे मिश्रण एकदम बारीक गॅसवर परतून घ्यायचं आहे. आपण बघूया हातात घेऊन, ते मिश्रण हाताला थोडंसं चिकटतंय. तर आणखीन आपल्याला 3 ते 4 मिनिट हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता असं घट्टसर मिश्रण झालेलं आहे. पॅनसुद्धा सोडत आहे मिश्रण, असं व्यवस्थित गोळा झालेला आहे याचा. साधारण मी 15 मिनिट हे मिश्रण परतून घेतलेलं आहे. तर आता आपण बघूया. अशा प्रकारचा गोळा झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आपलं मिश्रण वडीसाठी एकदम तयार झालेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करून ह्याला काढून घेऊया. इथे एक मी डिश घेतलेली आहे, त्याला तूप लावून घेतलेलं आहे. हे तयारी आपल्याला अगोदरच करायची आहे. तर आता हे मिश्रण आपल्याला डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. आता व्यवस्थित आपल्याला हे पसरून घ्यायचं आहे मिश्रण.
व्यवस्थित आपल्याला हे तुम्ही गोल किंवा चौकोनी आकारात कसंही पसरून घेऊ शकता. तर मी हातानंच हे थोडंसं पसरून घेणार आहे. अशा प्रकारे मी हातानंच असं प्लेन करून घेतलेलं आहे. तर यावर आपल्याला टाकायचे थोडेसे पिस्त्याचे काप. पिस्त्याचे काप ऑप्शनल आहेत. याला थोडंसं आपण प्रेस करून घेऊया. अशा प्रकारे हे जास्त गरम आहे, थोडंसं थंड झाल्यानंतर, थोडंसं कोमट राहिल्यानंतर आपल्याला याच्या वड्या कापून घ्यायच्या आहेत. थोडंसं कोमट झालेलं आहे, तर आता आपण याच्या वड्या कापून घेऊया. खायला खूप छान लागतात आणि 3 ते 4 दिवस तुम्ही स्टोअर करू शकता. आपल्याला गरम थोड्याशा आहेत तोपर्यंतच कापून घ्यायचे आहेत, कारण थंड झाल्यावर हे कापल्या जात नाहीत. अशा प्रकारे कापून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला हे 10 मिनिटासाठी हे बाजूला ठेवायचं आहे सेट होण्यासाठी. 10 ते 15 मिनिट झालेले आहे, तर आपली वडी व्यवस्थित सेट झालेली आहे. तर आता आपण याला एकदा आणखीन चाकून थोडंसं कट करून घेऊया, म्हणजे वडी आपली व्यवस्थित निघते.
व्यवस्थित कट करून घेतलेला आहे. तर आता आपण वडी काढून बघूया. तुम्ही बघू शकता अशा मस्त वड्या निघालेल्या आहेत आपल्या. अशी मस्त सेट झालेली आपली वडी. तुम्ही बघू शकता अशा मस्त आपल्या वड्या निघालेल्या आहेत. तर आता आपण सगळ्या वड्या अशाच प्रकारे काढून घेऊया. तुम्ही बघू शकता झटपट अशा आपल्या नारळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत किंवा नारळाची बर्फी आपली तयार झालेली आहेत. तुम्हीसुद्धा नक्की ह्या नारळी पौर्णिमेला नारळाची बर्फी नक्की करून बघा. माझी आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.